किरकोळ कारणावरून 5 जणांवर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. जखमींवर जिल्हा रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. बीडच्या अमळनेरमधील ही घटना. तर बीडच्या अमळनेर येथे 5 जणांवर किरकोळ कारणावरून प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. यातील 4 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. उभ्या पिकात ट्रॅक्टर का घातला असा जाब विचारत लाठ्या कुऱ्हाडीनं हल्ला करण्यात आलाय. तर हल्ल्यामध्ये 2 वृद्धांसह इतर तिघे जखमी झाले असून एका महिलेचा यात समावेश आहे. दरम्यान या प्रकरणी अमळनेर पोलीस ठाण्यात 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आपण पाहतोय बीडमध्ये सातत्यानं गुन्हेगारी वाढतानाचं चित्र पाहायला मिळतंय. मारहाणीचे प्रकार समोर येताना पाहायला मिळतात. किरकोळ कारणावरून 5 जणांवर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर बीडच्या अमळनेरमधील ही घटना. बीडच्या अमळनेर येथे 5 जणांवर किरकोळ कारणावरून प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. यातील 4 जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत.